सिडकोतील उत्तमनगर येथील मतदान केंद्रावर मतदान बंद व्हायच्या वेळेस सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास भाजपचे व ठाकरे गटाचे शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी समोरासमोर आल्याने घोषणाबाजी झाली. यामध्ये दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद होऊन त्यांचे पर्यवसान हाणामारीत होण्याची शक्यता निर्माण झाली असतानाच पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने वाद टळला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूच्या नेत्यांना समजावून सांगत वाद न करण्याचे आवाहन केले. तरीही परिसरात काही काळ बंदोबस्त तैनात करण्यात आला.
आप्पा आगे बढ़ो! अरे आप्पा आगे बढ़ो! मोदी साहेब आगे बढ़ो! जय श्रीराम! हम तुम्हारे साथ हैं।
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.